तुमचा अख्खा पॅनल पडो, तुमचा एकही उमेदवार निवडून येऊ नये. मंडळी, हे उद्गार आहेत शिवसेना महिला आघाडी संगमनेर माजी शहर प्रमुख वैशाली तारे यांचे. मात्र त्यांचे हे उद्गार विरोधकांना उपदेशून नसून शिवसेना आमदार अमोल खताळ यांना उपदेशून काढले गेलेत. एकाच पक्षात काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांनी आपल्याच आमदारावर एवढ्या उद्विग्नतेतून का शाप दिले असावेत? चला तर जाणून घेऊया पडद्यामागची इनसाइड स्टोरी. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहत आहात AhilyanagarLocal. मंडळी, सध्या राज्यात सर्वत्र नगर परिषद निवडणुकांनी जोर धरलाय. संगमनेरमध्येही नगर परिषद निवडणुकीसाठी जोरदार वातावरण तापलेलं दिसतंय. एकीकडे संगमनेर सेवा समितीच्या माध्यमातून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून डॉक्टर मैथिली तांबे निवडणुकीच्या रिंगणात आहे, तर दुसरीकडे महायुतीकडून आमदार अमोल खताळ यांच्या भाऊजाई सुवर्णा खताळ निवडणूक लढत आहे. शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या सुशिक्षित उमेदवार म्हणून डॉक्टर मैथिली तांबे यांची ओळख आहे, तर दुसरीकडे सुवर्णा खताळ यांचं नाव संगमनेरकरांसाठी नवखं आहे. त्यामुळे महायुतीपुढे आता सुवर्णा खताळ यांना निवडून आणण्याचं मोठं आव्हान आहे. महायुतीपुढे केवळ एवढी एकच अडचण नाहीये, तर दुसरीकडे घटक पक्षातील अंतर्गत नाराजी आणि खुद्द संगमनेर शिवसेनेला लागलेली गळती याचा देखील मोठा फटका खताळ यांना बसत आहे. संगमनेर शिवसेनेतील अनेक महिला पदाधिकाऱ्यांनी आपल्याला डावललं जातंय या भावनेतून आपल्या पदाचे राजीनामे दिलेत. एवढंच नव्हे तर आक्रमक भाषेत खताळ यांच्यावर टीका देखील केली आहे. शिवसेना महिला आघाडी संगमनेर माजी शहर प्रमुख वैशाली तारे यांनी थेट खताळ यांचं सगळं पॅनल पडो, तुमचा एकही उमेदवार निवडून न येवो अशी उद्विग्नता व्यक्त केली आहे. खताळ हे आमच्यासारख्या निष्ठावंत पदाधिकाऱ्यांना डावलत असल्यामुळे वैशाली तारे यांनी शिवसेनेच्या शहर प्रमुख पदाचा नुकताच राजीनामा दिलाय. वैशाली तारे यांनी नेमके काय आरोप केले आहेत ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. अमोल खताळ यांना आमदारकीचं तिकीट मिळालं तेव्हा आम्ही स्वखर्चाने त्यांचा प्रचार केला. मात्र निवडणूक आल्यावर त्यांनी त्यांच्या हाताखालच्या लोकांचं ऐकून स्वतःची बुद्धी न वापरता मला वेळोवेळी टाळलं आणि डावललं सुद्धा. आताच्या नगर परिषद निवडणुकीमध्ये देखील मला विचारात घेतलं नाही. मी त्यांना सांगितलं की मला वॉर्ड चौदा मधून तिकीट हवंय, मात्र त्यांनी बघू करू अशी भूमिका घेत माझा घात केला. त्यामुळे मी या पदाचा राजीनामा दिलाय. अमोल खताळ हे कार्यक्षम आमदार आहे असं मला मुळीच वाटत नाही. त्यांना स्वतःची बुद्धी नाहीये, ते दुसऱ्यांच्या बुद्धीने चालतात. जिथे त्यांच्या महिला आणि नातेवाईक प्रचारात नव्हत्या तिथे आम्ही झोकून देऊन त्यांचा प्रचार केला. आम्ही जमिनीवरचे कार्यकर्ते आहोत. आमची दखल आमदारांनी घेणं आवश्यक होतं, परंतु त्यांनी आम्हाला सरळ सरळ इग्नोर करत बाजूला फेकून दिलंय. हे फक्त रिकामं भांडं असून आता ते फक्त भरतंय. लायकीपेक्षा जास्त मिळालं की कृपा समजावी, तसं न केल्यास परमेश्वर बघत असतो. आमच्यासारख्या तळागाळातील कार्यकर्त्यांचा तळतळाट त्यांनी आता घेऊ नये. त्यामुळे माऊलींच्या दिंडीत त्यांना आशीर्वाद देण्यात आला होता की तुमचं कल्याण हो.
तुम्हीच निवडून येऊ, मात्र आता तुमचं सगळं पॅनल पडो, तुमचा एकही उमेदवार निवडून न येऊ अशी आम्ही माऊलींच्या चरणी प्रार्थना करतोय. आम्ही काम केल्यामुळे आज ही तळमळ होतीये, याचा विचार अमोल खताळ यांनी करायला हवा होता. ते आता फुगले असून त्यांना आकाश दोन बोटं ठेंगणं झालंय. तुम्ही शहरातल्या प्रत्येक निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावललं, तुम्ही पहिल्यांदा फुकट आले म्हणून दुसऱ्यांदा फुकट याल असं आता होणार नाहीये. तुमच्या डोक्यावरचा हात गेलेला आहे. अशा उद्विग्न आणि आक्रमक भावना वैशाली तारे यांनी व्यक्त केल्यात. मंडळी, यावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की अमोल खताळ यांना त्यांच्याच पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते सोडून चाललेत आणि आता याचा परिणाम थेट निवडणुकीच्या निकालावर होण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. या सर्व प्रकारामुळे केवळ वैशाली तारेच नाराज आहेत असं नाहीये, त्यांच्यासोबत आणखीन तीन महिला पदाधिकाऱ्यांनी देखील राजीनामे दिले आहेत. यामध्ये शहर संघटक मनीषा परांदे, उपशहर प्रमुख ज्योती परांदे, शाखा प्रमुख वंदना भुसे यांच्या राजीनाम्याचा समावेश आहे. मनीषा अंधारे यांनी देखील खताळ यांच्यावर तिकीट वाटपावरून गंभीर आरोप केले. त्या म्हणाल्या, त्यांनी ज्यांना तिकीट दिलं आहे त्यांच्या ते जवळचे, ते त्यांच्या जवळचे दहा एक जण आहेत त्यांनाच तिकीट देण्यात आलंय. त्यांच्याच घरातील बायकांना तिकीट दिलं गेलंय. जवळच्या लोकांना तिकीट दिल्यावर निधी खाता येईल, कुणी काही बोलणार नाही, हा त्यामागचा हेतू आहे. मंडळी, एकंदरीत सर्व प्रकार बघता आणि संगमनेरमधील शिवसेनेला लागलेली गळती बघता पक्ष आणि महायुती पर्यायाने कमकुवत होईल की काय असं चित्र दिसतंय. निष्ठावंत कार्यकर्त्यांमध्ये आपल्याला डावललं गेल्याची भावना आहे. तसेच अमोल खताळ यांनी त्यांच्या मर्जीतील लोकांना तिकीट देऊन निष्ठावंत कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांचा अपमान केलाय अशी भावना आता सर्वत्र निर्माण झाली आहे. तर दुसरीकडे संगमनेर सेवा समितीचा प्रचार मात्र जोरदार आणि एकसंघपणे सुरू आहे. महायुतीचं वातावरण जर अलबेल नसेल आणि अंतर्गत कहल असेल तर ही गोष्ट नक्कीच संगमनेर सेवा समितीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार मैथिली तांबे यांना फायदेशीर ठरेल यात शंका नाहीये. महायुतीतील फुटीमुळे खताळ यांना निवडणूक जड जाईल का? तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.